आमचं अभियान कायम व्हावं म्हणून.
सहभागी सगळे कर्मचारी.
सध्या 500-600 महिला आहेत.
आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
स्वरूपी सेवेत आम्हाला समाविष्ट करून घेणे.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करू सर.
इकडे एकदा बोला बोला.
आम्हाला कमीत कमी 10,000 तरी द्यावं सरकारने.
CO madam, collector madam.
हे मागण्या पूर्ण कराव्यात एवढी आमची इच्छा आहे किंवा
तरी आम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंटचा शाश्वती नाही.
एका क्षणामध्ये नाहीचं होय आणि होयाचं होय केलेले आहे.
इतकं दुर्दैवी कोणच नसत.
किती दिवस?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण माघार घेणार नाही. याच्यापेक्षा सुद्धा आम्ही मोठा निर्णय घेऊ शकतो.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय दाखवतो मी तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 82 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं आमरण उपोषण चालू केलेलं आहे. काही महिला आहेत माझ्यासोबत इथं. त्यांच्या पाठीमागे इथं एक बॅनर लावलेला आहे, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी जिल्हा संघटना धाराशिव असं बॅनर लावलेला आहे. आणि ज्या ठिकाणी मी आहे ते ठिकाणी आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. यांनी एक मंडप मारला आहे. पाऊस येतोय आता आणि अशा पडत्या पावसामध्ये यांचं इथं उपोषण सुरू केलंय. काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं?
सरस्वती ज्ञानदेव कदम.
बरं, आता काय नेमकं कशासाठी उपोषण करता तुम्ही? काय मागणी आहे तुमच्या?
आमचं अभियान कायम व्हावं म्हणून.
कशाचं अभियान, काय नेमकं?
उमेद अभियान.
बरं, काय करता तुम्ही?
बचत गट तयार करणे, CRP.
तुमचं नाव सांगा की पूर्ण.
सरस्वती ज्ञानदेव कदम, राहणार कदमवाडी.
गाव?
कदमवाडी गावात नवीन CRP म्हणून लागलेले आहे.
तुम्ही नवीन आहेत का? जुनं कोण आहे याच्यात? बरं, नवीन तुम्ही घाबरला बोलायला. हां, काय सांगाल बरं, आता इथं आमरण उपोषण सुरू केले तुम्ही, काय नाव सांगा.
म्हणजे आमच्या रोहिणी पांडुरंग कापसे, कुंभारी येऊन आले मी.
तुळजापूर तालुक्यातून का?
तुळजापूर तालुका, राहणार कुंभारी. आणि सध्या आम्ही गावामध्ये 18 ते 20 गट चालवते आणि ग्रामसंघ आहे आमच्या गावामध्ये. आणि आम्हाला कुठं कसं आहे, शासनाने आम्हाला आतापर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवलेलं आहे. आम्हाला कायम करण्यावं, जसं आशा कार्यकर्तीला, अंगणवाडी कार्यकर्तीला त्यांनी कायमस्वरूपी मानधन केलेलं आहे, तसं आम्हाला कुठल्याच उमेदच्या म्हणजे कर्मचारी किंवा अधिकारी वर्ग आहे त्यांना कुणालाच कायम केलेलं नाही आणि आम्हाला त्यांनी कायम करावं हीच अपेक्षा आहे. आणि ह्या अपेक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण कायम करू.
आज पहिला दिवस आहे उपोषणाचा.
हा पहिला दिवस.
निवेदन कोणाला दिलंय?
निवेदन कलेक्टर ऑफिसला दिलेलं आहे.
बरं, मग आता किती दिवस उपोषण तुम्ही आमरण उपोषण करणार आहेत मग?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालूच राहणार आहे.
किती महिला आहेत सहभागी सगळे कर्मचारी?
सध्या 500-600 महिला आहेत.
सगळ्या उमेदच्याच आहेत सगळ्या?
हा, सगळ्या उमेदच्याच केडर आहेत.
होय.
हो, उमेदचीच आहेत महिला. उमेदची महिला.
काय मागणी आहे हो, सांगा.
आमच्या
काय मागणी आहे तुमची?
उमेदची आमच्या पंचायत राजमध्ये कंत्राटी अधिकारी, कर्मचारी आणि समुदाय संसाधन यांनी
आम्ही उमेदमध्ये CRP म्हणून विविध पदावर आमच्या उमेद
बोला ना. हा.
उमेदमधील सर्व महिला वेगवेगळ्या पदावर काम करतात, तर आमची अशी मागणी आहे की उमेद अभियानातील ग्रामविकास पंचायतमध्ये आमच्या उमेदचा सहभाग करून घ्यावा, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढी आमची मागणी आहे.
हो, तुम्ही उठा.
कायमस्वरूपी सेवेत आम्हाला
कारण
आता तुम्ही शेवटला सांगायला तुमची मागणी.
समाविष्ट करून कायमस्वरूपी सेवेत आम्हाला समाविष्ट करून घेणे.
हा. अच्छा, महिला आणखीन पण आहेत सोबत, थोडं उठा तुम्ही. काय काय नाव तुमचं म्हणले? या पुढे इकडं. तुम्ही.
माझं नाव आहे तुळसाबाई अप्पाराव बनसोडे, राहणार बाबळगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आज आम्ही धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर उपोषण करत आहोत. यात की आमच्या मागण्या आहेत की उमेद अभियान हे कायम व्हावं, उमेद आस्थापनेला स्वतंत्र आणि कायम करावं, उमेद कंत्राटी कर्मचारी सेवा कायम करावं, उमेद विभाग कायम हा झालाच पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. आणि जे आमचे उमेदचे कर्मचारी आहेत, जे केडर आहेत, त्यांना शासकीय सेवेमध्ये समावेश करून घ्यावं, अशा आमची मागण्या आहेत.
बरं, किती दिवस उपोषण करणार आता तुम्ही?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करू सर.
काय म्हणताय?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहोत.
अच्छा, बघूया इथं काही महिला आणखीन पण आहेत. कोण बोलतंय का अजून? सर का बाजूला जाऊ द्या, चालू ठेवा कॅमेरा. इथं महिलांनी, उमेदच्या महिला आहेत, त्यांनी आमरण उपोषण चालू केले. आता नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. छत्री यांच्याकडे. काय नाव आहे तुमचं?
सिंधू धावणे, वडगाव काटी, तालुका तुळजापूर.
इकडे बघा, इकडे इकडे. हा,
वडगाव काटीवरून आली मी. 10 वर्ष झालं CRPचं काम करत आहे सर.
असं धरा. हा.
आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे सर. आम्ही कमी वेतनमध्येच करत आहोत. आतापर्यंत जेवढं आहे तेवढ्यातच मान्य करू. आता इथून पुढे आम्ही कसंच मान्य करणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे सर.
बघू इकडे आणखीन पण आहेत काय छत्री खाली? काय असं धरा. काय सांगा की, बोला बोला, तुम्ही बोला.
नाही,
बोला, तुम्हीच बोला. हा, काय सांगा आता मागण्या काय आहेत आपल्या? असं धरा. हा.
आमच्या नाही सर.
इकडे इकडे बोला बोला. बघूया जसं आहे. काय सांगाल बरं? अहो तुम्ही बोला ना. काय
काय नाही, उमेद अभियानाच्या मागण्या, महिलांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि आम्हाला कायमस्वरूपी कायम केलं पाहिजे शासनाने. एवढंच एवढंच. हा.
काय सांगाल मॅडम? छत्री, पाऊस येतोय, छत्री धरला तुम्ही इथं.
उमेद अभियानाला कायम करण्यासाठी आमच्या मागण्या आहेत. छोट्याशा मागण्या आहेत का, भरपूर मोठ्या मागण्या नाहीत. कंत्राटी कर्मचारी आहोत, पण कायमस्वरूपी करण्यासाठी आम्हाला उपोषण आम्ही चालू केलं.
तुम्ही कंत्राटी पद्धतीनेच काम करता सध्या, तुम्हाला काय व्हायची गरज नाही. किती किती रुपये मानधन कसं असतं ते?
आतापर्यंत आम्हाला 2800 रुपये मानधन होतं, आता 6000 केलेलं आहेत.
मग आता किती पाहिजे अजून?
आम्हाला कमीत कमी 10,000 तरी द्यावं सरकारने.
बघा यांच्या मागण्या काय आहेत, बघूया आपण. काय काय सांगाल बरं?
उमेद अभियान आहे ते कंत्राटदारी आहे ते आमचं कायम करावं, आमच्या मागण्या मान्य कराव्या. जशा आशा वर्करला ह्यांना न्याय दिलाय तसा आम्हाला पण न्याय द्यावा.
काय नेमकं हं?
आम्हाला पण आशा वर्कर व
मध्ये समाविष्ट करावं.
आशा वर्कर व अंगणवाडी सेविका यांच्या आम्हाला पण समाविष्ट करून घ्यावे अशी आमची मागणी आहे. मॅडमने आमची मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथून कसलंही जाणार नाही.
कोणत्या मॅडमनी?
सीओ मॅडम, कलेक्टर मॅडम व सर यांनी महाराष्ट्र शासनाने.
शासनाने. बोला.
आमचं जे उमेद अभियान आहे ना, त्याला ग्रामविकास आणि पंचायत राज संस्थामध्ये कायमचा विभाग म्हणून असं काहीतरी महत्व दिलं पाहिजे. आणि जे कार्यरत आमचे केडर आहे ते कंत्राटी आहे की असं म्हणजे कायमस्वरूपी नाही, जेव्हा काय होत हे होईल तर त्यांच्यात म्हणजे काढता येतं.
सगळे कंत्राटी कर्मचारीच आहेत सगळे.
त्याच्यामुळे आणि आमच्या मानधनामध्ये पण वाढ करावी अशा आमच्या मागण्या आहेत. हे मागण्या पूर्ण कराव्यात एवढी आमची इच्छा आहे किंवा विनंती.
इथं उमेदच्या कंत्राटी कर्मचारी महिला आहेत, काही पुरुष पण आहेत. काय होय, तुम्ही पण कर्मचारीच आहेत का? हा, बोला.
सर.
या, इकडे इकडे. हा, बोला.
आम्ही उमेदमध्ये उमेदमध्ये 5 वर्षापासून कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत.
हा.
पण ज्यावेळेस आम्ही काम करतो त्यावेळेस आपल्या राज्याची जी लोकसंख्या आहे त्यामध्ये 50% लोकसंख्या महिलेची आहे. महिलेशी संबंधित काम करताना एवढ्या संवेदनशील याच्यामध्ये आम्ही काम करतो, तरीसुद्धा आम्हाला कुठलाही म्हणजे एकतर विमा पण नसतो, अपघाती विमा नाही, कुठले आणि संरक्षण नाही आणि कुठलं कायम पण करण्याची कुठल्या एक वेळेस 5 वर्ष जर एखादा लोकप्रतिनिधी निवडून आला, आमदार खासदार झाला तर त्याच्या आयुष्यभर त्याचा त्यांना मोबदला भेटतो. पण आम्ही एवढा लोकांसोबत खाली तळागाळापर्यंत जाऊन काम करतो तरी आम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंटचा शाश्वती नाही. शासनाची
शासनाच्या प्रत्येक योजनेमध्ये उमेदचा 100% सहभाग असतो. शासनाची कुठलीही योजना उमेदच्या कामाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. मुख्यमंत्री साहेबांची माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये या योजनेला संपूर्ण यश आणण्यासाठी आमच्या ज्या CRP ताई आहेत यांनी घरोघरी जाऊन त्या महिलांचे डॉक्युमेंट्स गोळा करून या योजनेची आज फलश्रुती आलेली आहे. शासन जे इतक्या मोठ्या प्रमाणे गाजावाजा करतंय की माझी लाडकी बहीण, मग या माझ्या लाडक्या बहिणी नाही येत का? शासनाने यांची पण दखल घेणं अपेक्षित आहे. जो काही शासनाचा
पगार दिला पाहिजे त्यांना महिन्याला?
त्यांना पगाराची अपेक्षा अशी आहे की त्यांच्या शाश्वत जीवनात आम्ही जे काम करतो सर ते शाश्वत जीवनासाठी करतो. म्हणजे फक्त तुम्ही पगारवाढ केला तर तो त्यांचं शाश्वत जीवन होणार नाही आहे. त्यांच्या भविष्याच्या काळासाठी त्यांचं जीवन आहे ते सेक्युअर झालं पाहिजे, सुरक्षित झालं पाहिजे. आजच्या घडीला ह्या ज्या महिला आहेत ह्या अतिशय तुटपुंज्या पगारामध्ये काम करतात. 6,000 म्हणजे काहीच नाही आहे. आजच्या घडीला शासनाच्या इतर विभागामध्ये आशा कार्यकर्ते असेल, त्याच्यानंतर इतर ज्या महिला आहेत त्यांना भरघोस असं मानधन दिलेलं आहे आणि त्या परमनंट आहे. त्या ह्या ताई उन्हा वाऱ्या पावसामध्ये काम करतात. गावातल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये यांचा सहभाग आहे. प्रत्येक घरातली ताई यांच्या गटामध्ये आहे. आज CIF, VRF, RFच्या माध्यमातून त्या कुटुंबाला लाभ द्यायचा त्या घरामध्ये. आज तुम्ही बघितलं असेल तर आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कितीशे अशा उद्योजक आहेत की ज्या उमेदनं घडवलेल्या आहेत, परंतु आज यांचं जे भविष्य आहे ते अंधारात आहे. तर शासनाने कुठेतरी विचार केला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये 90 लाख कुटुंबावरती काम करणारी उमेद ही एकमेव अशी संस्था आहे जी एका क्षणामध्ये नाहीचं होय आणि होयाचं होय केलेले आहे.
होय.
आम्ही उमेद ग्रामविकास व पंचायत राज्य विभागांतर्गत आम्ही महिला आमच्या उमेद अभियानाच्या एकूण उमेद अभियानामध्ये 90 लाख महिला कार्यरत असून आमच्या जिल्ह्यामध्ये 2200 केडर कार्यरत आहेत. तरी शासनाने आम्हाला कंत्राटी म्हणूनच ठेवलेलं आहे. सध्या आम्ही सगळे समुदाय संसाधन व्यक्ती जे आमचे कंत्राटी कर्मचारी आहेत ते स्वतः महिलांपर्यंत पोहोचून महिलांच्या समस्या जाणून घेऊन महिलांना बँक कर्ज असतील, महिलांच्या लाडक्या बहिणीच्या योजना असतील, महिलांचे विमा असतील, अशा अनेक काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत ते लाभ पोहोचवण्याचं काम आम्ही समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून गाव पातळीवर करतो. तरी आमच्या महिलांनी आज 10 वर्षापासून आम्ही 10 वर्षापासून कार्यरत आहोत. आम्ही उमेद अभियानामध्ये जर आम्ही 10 वर्षापासून जर गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचून महिलांना सक्षम करायचं काम जर करत असेल, जर शासन आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ आणत असेल तर आमच्या इतकं दुर्दैवी कोणच नसेल.
किती दिवस उपोषण करणार आहोत तुम्ही?
आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, एक दिवस असेल, महिना असेल, 2 महिने असेल.
किती महिला आहेत?
आमच्या टोटल महिला आता सध्या इथं 200-300 महिला उपस्थित आहेत, पण आमची साखळी पद्धतीने उपोषण चालू आहेत.
म्हणजे तुम्ही साखळी पद्धतीने उपोषण करणार का कंटिन्यू करणार?
हा, आमच्या 94 लाख महिला आहेत, साखळी पद्धतीने चालू आहेत. तात्पुरता आम्ही इथं करत आहोत. आज आमच्या आणखीन काही महिला आहेत.
महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या कुठल्या ठिकाणी होत?
सगळ्या जिल्ह्यामध्ये हे उपोषण होणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण माघार घेणार नाही. याच्यापेक्षा सुद्धा आम्ही मोठा निर्णय घेऊ शकतो आमच्या जरी मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
बघा, उमेदच्या ज्या महिला आहेत या ठिकाणी कर्मचारी सुद्धा होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे त्यांनी. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सध्या उपोषण सुरू आहे, मात्र साखळी उपोषण करणार आहेत ते. आज काही पहिला दिवस आहे त्यांचा. आज ते काय म्हणाल्या आणि त्यांच्या मागण्या काय आहेत मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.